नुकत्याच पोखरा, नेपाळमध्ये झालेल्या एन्डो नेपाळ युथ गेम्स इंटरनॅशनल चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस हॉलीबॉल स्पर्धेमध्ये भारताला मेडल. अयोध्या ग्रुप नाशिकचे सदस्य शुभम जाधव यांनी व त्यांच्या टीमने एन्डो नेपाळ युथ गेम्स इंटरनॅशनल चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस हॉलीबॉल स्पर्धेमध्ये भारताला सिल्वर मेडल मिळवून दिले. त्यावेळी टीममध्ये बारा प्लेयर खेळत असल्याची माहिती शुभम जाधव यांनी दिली आहे. या सर्व खेळाडूंचे महाराष्ट्रातून व अयोध्या ग्रुपकडून कौतुक व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तसेच संपूर्ण टीमचे येत्या नववर्षाला एक एक दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण अयोध्या ग्रुपतर्फे नाशिक रोड येथे स्वागत व सत्कार करण्यात येणार आहे. आयोजक नयन अंबादास शेजवळ, प्रथमेश बाळासाहेब शिंदे, ओम मोहन जाधव, प्रेम राठोड व संपूर्ण अयोध्या ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे.